नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बुकटे आलूर केंद्र पातळीवरील नुकत्याच झालेल्या शालेय क्रीडा स्पर्धेत सरकारी मराठी शाळा नांगनूर के एस येथील कुमारी आराध्या संतोष माने हिने दोनशे मीटर धावण्याच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून शाळेचे नाव गौरवले. या स्पर्धेत एकूण बारा मुलींनी सहभाग घेतला होता. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन सी आर सी प्रमुख विष्णू रगडे यांच्या हस्ते झाले. यावेळी B R P Kumar sir, Mittiwade ग्रामपंचायत अध्यक्ष, एस डी एम सी अध्यक्ष व सदस्य, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, पालक, सहकारी शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात माध्यमिक विद्यालय लय मित्तीवाडे येथे विविध क्रीडा स्पर्धा पार पडल्या. त्यानंतर विद्यार्थ्यांना गणेश मूर्तीचे वाटप करण्यात आले. एस डी एम सी अध्यक्ष गजानन वसंत कुलकर्णी, दिलीप कांबळे, चंद्रकांत चुडई, प्रवीण नाईक, रवी नागावकर, दीपक कुरळे, निर्मला कांबळे, श्रद्धा पवार, सोनाली सुतार, लक्ष्मी कांबळे, नीता कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्याध्यापक कुंदन कुरळे, नवीन मानेसर, उमाकांत कांबळे sir, Mohan Shitole sir, J B Kulkarni madam तसेच पत्रकार महेश कांबळे यांनीही उपस्थिती लावली. एस बी न्यूजसाठी महेश कांबळे, निपाणी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.